चालले रे? पापाला उठवतोय, उठा म्हणा, उठा. नमस्कार मंडळी, मी श्रद्धा आणि Shrahul Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आहे दीप अमावस्या, म्हणजेच आजपासून श्रावण महिन्याला सुरुवात होते. तर तर आपली जी घरातली रोजची सकाळची कामे असतात ती सगळे आवरलेत आणि आता मी असं ठरवले की दुपारी बाराच्या अगोदर, म्हणजे आज दिवसभर अमावस्या आहे असं सांगितले, तर बाराच्या अगोदर पूजा करायची. म्हणजे जे घरातले आपले छोटे मोठे जे सगळे दिवे असतील ते घासून स्वच्छ पुसून आपल्याला त्यांची पूजा करायची. तर मी मी पण घरामधले सगळे दिवे एकत्र करून घेतलेले आहेत, स्वच्छ पुसून ठेवलेले आहेत आणि आता थोड्या वेळाने मी त्याची पूजा करणार आहे. तर चला तर आपण बघूयात मी कशा प्रकारे पूजा करते आणि त्यानंतर राघव राघवचं औक्षणही करायचं आहे मला. कोण लपलंय? ते बलून आण जा, तिथले बलून आण, चल तिथले बलून आण चल. हा झोपवायला पापांचा किती वेळ घेतला तू? हा एवढं लगेचच उठून बसायचं का? आणि नेहमीप्रमाणे मला उशीर झाला, आता बारा वाजलेत. ती पूजा एकतर सकाळी म्हणजे बाराच्या अगोदर करायची होती, हो की नाही राघव? आणि उशीर कोणामुळे झाला सांग तू? उशीर कोणामुळे झाला? कोणी उशीर केला? तू उशीर केला ना? राघवचं आवरत आवरत उशीर झाला मला. आणि आमच्या पप्पांचं काम चालू आहे आणि राघव सारखं जाऊन तिथे त्रास देतोय, म्हणून मला त्याला सांभाळावं लागतंय आणि मग मला त्यामुळे लेट झाला पूजेला. हो हा टिकली काढण्याचा रोजचा कार्यक्रम आहे आमचा. तर कणकीचे दिवे बनवण्यासाठी इथे मी ही कणिक मळून घेतलेली आहे. मी सात दिवे बनवून घेतलेत आणि आता हे इथे पाणी उकळायला ठेवलंय, याच्यावरती आपल्याला पाच ते दहा मिनिटं हे असे दिवे वाफवून घ्यायचे आहेत. याच्यावर एखादं झाकण ठेवायचंय आणि पाच ते दहा मिनिटं असे वाफवून घेऊयात. तर मी आणि राघव दोघेही तयार झालोय आता त्याचं औक्षण करण्यासाठी. तो एवढा वेळ झोपला होता म्हणून मी त्याची वाट बघत बसले होते. तो फायनली जागी झालाय आणि आता त्याचं त्याला साहेबांनी रेडी केलंय. आता त्याचं औक्षण करायचं. इथे चाललंय दोघांची मस्ती. राघव राघव काय टकलूचं औक्षण करायचंय? कोणाचं औक्षण करायचंय? राघवचं? हो.
तर चला तर मग आपल्या आजच्या ब्लॉगला आपण इथे सेंड करूयात. आणि आजची पूजा खूप छान झाली आणि राघवनेही खूप छान औक्षण करू दिलं आणि म्हणजे पूर्णतःच दिवस खूप छान गेला आजचा. तर असेच ब्लॉग पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूयात पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. बाय.